लहानपणापासूनच कठोर मेहनत करायची सवय मोठेपणीही जोपासत नोटप्रेसमध्ये नोकरी करतानाही असंख्य माणसं जोडणारे दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले संजय किसन गांगुर्डे हे आपल्या पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून नुकतेच नोटप्रेसमधून सेवानिवृत्त झाले. संजय गांगुर्डे हे नोकरी लागण्याअगोदर सायकल रिपेअरिंगचे दुकान चालवायचे. प्रेस कामगारांच्या जाण्याच्या मार्गावरच हे दुकान असल्याने संजय गांगुर्डे यांनी शेकडो कर्मचाऱ्यांसोबत जिव्हाळा निर्माण केला. त्यामुळे एन सी पी नोटप्रेसमध्ये रुजू झाल्यावर त्यांना माणसांची कधी कमी भासलीच नाही. टेक्निकल विभागात जॉबवर म्हणून पंचवीस वर्ष नोकरी करणारे संजय किसन गांगुर्डे यांच्या नोटप्रेसमधील विविध विभागामार्फत कामगार संघटनांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सेवानिवृत्तीच्या दिवशीही कामगार बांधवांनी संजय गांगुर्डे यांना सदिच्छा भेट देऊन त्यांना भेटवस्तू देऊन भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
तर रि रिटायरमेंट झालेला आहे. तर थोडक्यात त्यांची माहिती आपल्या प्रेसमध्ये कशा पद्धतीने नोकरी केली, काय संदर्भात.
आज आमचे कामगार मित्र संजय किसन गांगुर्डे फोरमन या पदावरून सेवानिवृत्त होत आहेत. फार कष्टाळू आणि मेहनती माणूस आणि या माणसाचं नोटबंदीमध्ये फार मोठं योगदान आहे आणि सर्वांशी हसून मिळून असा राहणारा हा माणूस आज वयाची साठ वर्ष आणि काम से सर्व्हिस पंचवीस वर्ष सर्व्हिस करून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना या सेवापूर्ती सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढील आयुष्य सुखासमाधानाचे व समृद्धीचे जावो अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या सुपरवायझर लोकांचा फार मोठा वाटा आहे या यांच्या सेवापूर्तीनिमित्त की त्यांनी आमच्या साहेब लोकांनी सगळ्यांनी त्यांना समजावून घेतलं, सांभाळून घेतलं कामाच्या बाबतीत सगळ्या गोष्टी. आणि जगदीश भाऊ यांच्यातर्फेही त्यांचा मला आता फोन आला होता की आपले आमदार संजय गांगुर्डे यांना सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा द्याव्या असे. आणि आमचे संतोष भाऊ कटाळे, सर्व लीडर कंपनी यांचं सुद्धा फार संजय भाऊच्या सेवानिवृत्तीमध्ये फार मोठं योगदान आहे.
करन्सी नोट प्रेसमधून आज आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे मित्र संजय भाऊ गांगुर्डे आज सेवानिवृत्त झालेत. सेवानिवृत्त होताना त्यांची आज वयाची जरी साठ वर्ष पूर्ण झाली असली तरी पण त्यांची शरीरयष्टी, शरीर प्रकृती अतिशय त्यांनी चांगल्या रीतीने, उत्तम रीतीने सांभाळली. कामात अतिशय अग्रेसर, कुठल्याही प्रकारचा राग नाही, लोभ नाही, कुणालाही कुणावर रागवणं नाही. आपल्या पूर्ण पंचवीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये त्यांनी फक्त मित्र जोडले, मित्र मिळवले. कामाबरोबर, दैनंदिन कामाबरोबर आपल्या मित्रत्वाचं नातंसुद्धा त्यांनी खूप जपलं आहे. कुणालाही कामाला येण्यास त्यांचा असा स्वभाव आहे, कधीही कुणास कामास येणे, कुणालाही जवळ करणे, कोणाबरोबर कामातसुद्धा प्रत्येकाला सामावून घेणे, प्रत्येकाला ज्युनियर असला हाताखाली त्यालासुद्धा आपल्या कलेने त्याच्याकडून सुद्धा काम करून घेणं, ही सुद्धा त्यांना कला अवगत आहे. त्यामुळे आज निश्चितच त्यांच्या जाण्याने एक आदर्श आणि आमचे एक मार्गदर्शक म्हणून आज आम्हाला त्यांची उणीव निश्चितच या ठिकाणी भासणार आहे. पण त्यांना या सेवापूर्तीच्या आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. आमच्या कामगार युनियनच्या वतीनं, कामगार युनियनचे आमचे नेते मंडळी जगदीशभाऊ गोडसे असतील किंवा ज्ञानेश्वर जुंदरी पैलवान असतील, राजेशभाऊ टाकेकर, राजू जगताप, सर्व मजदूर संघाच्या वतीनं, सर्व कमिट्यांच्या वतीनं मी त्यांना भावी आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझी पंचवीस वर्ष सेवा झाली आणि मी एकोणीसशे नव्याण्णव साली जॉईंट झालो आणि आज दोन हजार चोवीस साली रिटायर होत आहे आणि माझे पूर्ण पंचवीस वर्ष झाले. त्याच्यामध्ये आमच्या सेक्शनचे सेक्शन सुपरवायझर खांडेकर साहेब, पाळदे साहेब यांचं पण आम्हाला मार्गदर्शन लाभलं, सहकार्य केलं, त्यांचं बी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यात सर्वात मोठा सिंहाचा वाटा कागदपत्रासह आमचे अगोदर जे बोललेले विनोद भाऊ गाडगे, त्यानंतर संतोष भाऊ कटाळे आणि संतोष आडके यांचं पण आम्हाला मार्गदर्शन लागलं आणि त्यानिमित्ताने मी सर्वांचे आभार मानतो का आत्तापर्यंत पंचवीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही मला सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल. त्याचप्रमाणे आमचे नेते मंडळ गणेशजी काळे यांचं पण आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि सहकार्य लाभलं, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि त्यांचे बी आभार मानतो. एवढं.
यावेळी कामगार नेते जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुन्नरे, राजेश टाकेकर, गणेश काळे, राजू जगताप, विनोद घाडगे, संतोष कटाळे, संतोष शिरसाट, संपत घुगे, सुरेश शिंदे, सुरजित कल्याणी, संतोष आडके, खांडेकर, पाळदे यांच्यासह अनिता गांगुर्डे, अभिषेक गांगुर्डे, करुणा गांगुर्डे, संजय गांगुर्डे, प्रकाश निकम, सुजाता निकम, प्रीती निकम, प्रेम निकम, विनोद आहिरे, मनोरमा आहिरे, प्रशिक आहिरे, जगदीश आहिरे, आदित्य आहिरे आदी उपस्थित होते. नोकरी लागण्या अगोदर एकदा संजय गांगुर्डे यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे सर्व कामगार वर्गामध्ये त्यांना एक आदराने आमदार ही पदवीही देण्यात आली. सेवानिवृत्त संजय गांगुर्डे यांना भावी वाटचालीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Star twenty four fast न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.